माननीय शंकररावजी गडाख, आपले माजी मंत्री, आमदार लहूजी कानडे, आमदार नितीनजी देशमुख, आमदार सुनीलजी शिंदे, श्रीमती शुभांगीताई पाटील, रावसाहेबजी खेवरे, करणजी ससाने, सचिनजी गुजर, हेमंतजी ओगले, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पार्टी ऑफ मार्क्सवादी, आम आदमी आणि सर्व मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांना 13 तारखेला लोकसभेकरता मतदान करायचंय. हे मतदान आपण सर्वांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना करावं, त्यांच्या मशालीच्या चिन्हाला करावं, ही विनंती करण्याकरता आम्ही सर्वजण आलेलो आहेत आणि माननीय उद्धवजी सुद्धा आपल्यामध्ये आलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना घ्यायचं आहे. मी या निमित्तानं सांगेल की मला पाथर्डीला दुसरी सभा पुढची असल्यामुळं मी बोलून जातो आहे, परंतु अत्यंत उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला या मतदारसंघामध्ये दिसतंय. एक चैतन्य आपल्याला या मतदारसंघामध्ये दिसतं आहे. महाविकास आघाडीला प्रचंड पाठिंबा हा महाराष्ट्रामध्ये मिळतोय. जेथे जाऊ तिथे उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो आहे. आपले येथे सुद्धा माननीय भाऊसाहेब वाकचौरे आपले माजी खासदार म्हणून काम केलेलं आहे, त्यांनी खासदार म्हणून काम केलं. आता ते 10 वर्षे खासदार नव्हते, परंतु सातत्यानं जनसामान्यात वावरणारं, सुखादुखात भेटणारं अशा व्यक्तिमत्व कोण असेल, आपला माणूस कोण असेल तर भाऊसाहेब वाकचौरे हे सगळ्यांनी आतापर्यंत मान्य केलेलं आहे. आणि 10 वर्ष गायब झाले होते, त्यांना आता कायमचं गायब करण्याचं आता ठरलेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आहे. आपल्याला या मतदारसंघात तर विजय मोठा मिळवायचाच आहे. दक्षिण नगरमध्ये सुद्धा विजय हा मोठा राहणार आहे. निलेशजी लंके प्रचंड मताधिक्यानं विजय होणार आहे. एक करंट सगळ्या लोकांमध्ये दिसतोय आणि याचा अर्थ हे उमेदवार तर विजय होणार. नगर जिल्हा महाविकास आघाडीला एक चांगली भेट आपल्याला देणार आहे. दोन्ही उमेदवार 2 खासदार देणार आहे. परंतु त्याबरोबर हेही सांगतो मी की महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रचंड मोठा विजय महाविकास आघाडीचा झालेला दिसेल. आपल्याला मतदान करायचंय, 13 तारखेला मतदान करायचं आहे.
एकंदर हा संपूर्ण मतदान आपल्याला देश वाचवण्याकरता करायचे, आपली लोकशाही वाचवण्याकरता करायचे, आपल्याला राज्यघटना वाचवण्यासाठी आपल्याला करायचं आहे. देशामध्ये जे 10 वर्षामध्ये वातावरण आपण सर्वजण पाहत आहोत, केंद्र सरकारच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आपल्याला देशामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम चाललेलं दिसत आहे. राजकारण एका वेगळ्या पातळीला जाऊन पोहोचलंय. मणिपूर सारख्या घटना आपल्याला दिसत आहेत. आमच्या कुस्तीगीर महिलांवर अत्याचार होतोय, खासदार मोकाट फिरतोय, मुली मात्र जेलमध्ये जात आहेत. आता बंगलोरला आणखी नवं प्रकरण दिसतंय. आमचे 2 मुख्यमंत्री त्यांना काही कारण नसताना जेलमध्ये घातलेलं दिसत आहे. हे सगळं चाललंय. एका वेळेस पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये 141 खासदार निलंबित करण्याचा उच्चांक भारतीय जनता पक्षानं त्यांच्या सरकारनं केला आणि काळे कायदे पास करून घेण्याचा कार्यक्रम त्यांनी केला, आपल्या सगळ्यांनी पाहिलं. शेतकऱ्याकरता किती वाईट वागले वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आजही परिस्थिती अशी आहे, कांद्याचा बाजार खरं निर्यात बंदी उठवली, निर्यात बंदी उठली फक्त ती गुजरातच्या शेतकऱ्याकरता उठली. गुजरातचा 2000 क्विंटल कांदा हा परदेशात गेला, नाव मात्र निर्यात बंदी उठवली, महाराष्ट्रातली निर्यात बंदी उठली नाही. आणि म्हणून आजची स्थिती अशी आहे की भाव मिळाला नाही म्हणून सगळ्या मार्केट कमिट्या बंद पडलेल्या होत्या. ही वस्तुस्थिती, ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे. कापसाला बाजार नाही अवस्था आहे, सोयाबीनला बाजार नाही अवस्था आहे, ऊसाच्या शेतकऱ्यांना सुद्धा साखरेला निर्यात बंदी करून त्यांना जे 4 पैसे मिळाले असते त्याच्यावर सुद्धा अडचण आणण्याचं काम केलं आहे. हे शेतकरी विरोधी असं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये बसलेलं ही वस्तुस्थिती आहे मी आपल्याला सांगतोय. केंद्रामध्ये ज्यावेळेस 3 शेतकऱ्याच्या विरुद्ध 3 काळे कायदे आले, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि संपूर्णपणे दिल्लीला घेराव घालण्याचं काम करत असताना त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकले गेले, अश्रुधूर सोडला गेला. 700 शेतकरी, आपल्याला आकडा येत नाही कारण मीडिया चॅनल हे दाखवत नाही, एकंदर त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला. त्या आंदोलनामध्ये 700 शेतकरी मृत्युमुखी पडले, 700 शेतकरी. पुन्हा आंदोलन केलं ते सुद्धा मोडण्याचा प्रयत्न झाला. शेतकऱ्याला अडचणीत आणण्याचं काम ते करतायत, परंतु शेतकरी म्हणजे शेतकरी निव्वळ शेतकरी नसतो, तर त्याच्याकडे 4 पैसे आले तर ते बाजारपेठेमध्ये शहरात येत असतात, तर व्यापार चालत असतो. हे विसरून आपल्याला सगळ्यांना चालणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना हे सरकार, केंद्र सरकार तर बदलायचं आहेच. राज्याच्या पातळीला असलेलं सरकार आपण पाहिलंय, राज्य पातळीचं सरकार आलं कसं हे आम्ही होतो माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार होतं, कोरोनाचं संकट होतं. पहिला निर्णय आम्ही 7 मंत्री असताना उद्धवजीच्या नेतृत्वाखाली आम्ही 6 जण, आणखी 7 जणच मंत्री असताना पहिला निर्णय आम्ही काय केला तर तुमची 2 लाखाची कर्जमाफी एका झटक्यात करून टाकली होती, कोणताही त्रास न होता. त्याच्याकरता रांग लावून बसण्याची गरज नाही, शिक्के देण्याची गरज नाही, सहजतेने 2 लाख रुपये तुमच्यापर्यंत पोहोचत होते. हा ऐतिहासिक निर्णय, हजारो कोटी रुपये त्याकरता घातले, पण राज्याचे घातले, पण ते शेतकऱ्याकरता घातले, हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो. हा निर्णय आम्ही प्रथम कॅबिनेटमध्ये केला. कोरोनाच्या संकटामध्ये ज्या पद्धतीने मदत केली हे सुद्धा विसरता येणार नाही. जागतिक पातळीला सुद्धा महाराष्ट्राने कोरोना ज्या पद्धतीने हाताळला याचं कौतुक जागतिक पातळीला झालेलं आहे, जागतिक पातळीला कौतुक झालेलं आहे. प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक एखाद्या कुटुंबाच्या प्रमुखांना कुटुंब सांभाळावं तसा महाराष्ट्र सांभाळण्याचं काम त्यावेळेस उद्धवजींनी केलं, हे कोणालाही विसरता येणार नाही. अनेक निर्णय आम्ही करत होतो शेतकऱ्याकरता, कामगाराकरता, छोट्या व्यापाऱ्याकरता, सगळ्यांकरता. असं असताना सरकार पाडलं गेलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती का 50 खोके एकदम ओके नाही, माजलेत बोके असं म्हणायला लागले लोक. आता नवा नवा आता पॉइंट आलाय, नवा आलाय आता ही. आणि त्याच पद्धतीनं पंतप्रधान म्हणतात यांनी 70,000 कोटी रुपये भ्रष्टाचार केला. दुसऱ्या दिवशी अजित पवार तिकडं धुवून मोकळे झाले, स्वच्छ झाले, हे आपण पाहिलं. आणि हे सरकार आलं तिघांचं, एकही निर्णय व्यवस्थित झालेला नाही. आमदार पोलीस स्टेशनला गोळीबार करायला लागले, हे आपण पाहिलं. आपण हे पाहिलं की अंमली पदार्थ विद्यार्थ्यांच्या हातात जायला लागले, हजारो कोटी रुपयाचे अंमली पदार्थ सापडले गेले, ड्रग्ज सापडले गेले आणि कोणतंही जे नियंत्रण सरकारचं पाहिजे तिथे नाही, अशी अवस्था आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते आहे. कोणत्याही परिस्थितीत ही सुरुवात आपण करतो आहोत. सगळ्यात जास्त नुकसान महाराष्ट्राचं भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या राजकारणाचं सगळ्यात जास्त नुकसान केलं आणि खालच्या पातळीला राजकारण नेऊन ठेवण्याचं काम त्यांनी केलंय. त्यांना धडा शिकवण्याची वेळ ही 13 तारखेला आहे, आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही, मला पुढचा प्रवास करून सभेला जायचंय. परंतु भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करणं, मशालीचं चिन्ह आहे, 1 नंबरलाच आपलं मतदान आहे. भाऊसाहेब वाकचौरे तसे फार नशिबवान आहे, पहा 1 नंबरलाच आलंय मताचा आकडा. बी जे एक मत देणं म्हणजे भाऊसाहेब वाकचौरेंना पोहोचणार आहे, माननीय उद्धवजींनाही पोहोचणार आहे.
मान्य राहुलजींना सुद्धा मत, एक आपण ज्यावेळेस बटन दाबू ते मान्य राहुलजींना मत ते पोहोचणार आहे. त्यांच्या केलेल्या जे काम त्यांनी केलं, अनेक मोठ्या पद्धतीनं दौरे आपण पाहिले असतील, त्यांची पदयात्रा पाहिली असतील, त्या पदयात्रेला सुद्धा मत पोहोचणार आहे. ज्यावेळेस आपण भाऊसाहेब वाकचौरे यांनी मशालीला मत देऊ त्यावेळेस आदरणीय सोनियाजींना पोहोचणार आहे, आदरणीय प्रियंकाजीला पोहोचणार आहे, माननीय खरगे साहेबांना सुद्धा मत हे पोहोचणार आहे. मशालीला चिन्ह बटन दाबाल त्यावेळेस. एक गोष्ट मी सांगतो, काही लोक गैरसमज करतायत, वंचितचे उमेदवार एक मुलगी उभी राहिलेली आहे, सांगतायत की याचा पाठिंबा त्याचा पाठिंबा, परंतु ते मत जाणार कुठं? ज्यावेळेस वंचित त्या मत देऊ आपण, याचा अर्थ ते मत आपल्याला मिळणार नाही, या लोकशाहीला मिळणार नाही, या राज्यघटनेला मिळणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि कोणत्याही परिस्थितीत असं मत वाया न घालण्याचं काम आपल्याला सर्वांना करावं लागणार आहे. गावागावामध्ये समजून सांगण्याचं काम या निमित्तानं आपण सगळ्यांनी करावं, ही सुद्धा मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय. प्रचंड मताधिक्यानं भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले पाहिजे. याकरता आता दिवस थोडे राहिले, त्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी काम करा आणि हा विजय तुमचा विजय, जनतेचा विजय राहील असं मी या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मला जाण्याची परवानगी द्यावी.
धन्यवाद साहेब. आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्या हव्यात. सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या शुभ हस्ते, मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन या ठिकाणी होत आहे. राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे या मान्यवरांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. यानंतर सन्माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेबांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी पहिल्यांदा नतमस्तक होतो. शिवसेना पक्षाचे प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे यांच्या चरणाला स्पर्श करतो. तमाम जमलेल्या सर्व शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व सर्व नेत्यांना, महाविकास आघाडीच्या सर्व व्यासपीठावर बसलेल्या प्रमुख नेत्यांना आणि तमाम महाविकास आघाडीचे नगर जिल्ह्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं पाहिजे, सुरुवातीला सांगतो, अनेक संघटना की ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांनाही देखील वंदन करतो. लाल निशान पक्ष असेल, वीटभट्टी कामगार असतील, राष्ट्रीय मराठा पार्टी असेल, आदिवासी बिरसा ब्रिगेड असेल, महाराष्ट्र नाभिक महामंडळ असेल, विकास महाचर्मकार विकास महामंडळ असेल, संजय पोपट भालेराव हे अपक्ष राहिलेले उमेदवार असतील, याप्रमाणे Maharashtra sales and medical representative association असेल, अनेक संघटना देखील वंदन करतो. भरभरून पाठिंबा देत आहेत असेल, या अगोदर सैनिक संघटना EPS pensioner 95
लाल निशान पक्ष, वीट भट्टी कामगार असतील, राष्ट्रीय मराठा पार्टी असेल,
खरं या ठिकाणी धगधगती पेटती मशाल आपल्या समोर दिसते आहे आणि उद्याच्या कालखंडात हीच पेटती मशाल प्रत्येकाच्या हातामध्ये घेऊन उभा महाराष्ट्र आणि देश आपल्याला खऱ्या अर्थानं निर्भर करायचा आहे.
आदिवासी बिरसा ब्रिगेड असेल.
मित्रांनो, हे लक्षात ठेवा. खरं या ठिकाणी अनेक वक्त्यांनी देश कोणत्या वळणावर आलेला आहे, राज्य कोणत्या वळणावर आहे हे मी सांगणार नाही, वेळ घेणार नाही. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर देश वाचवायचा असेल आणि राज्य वाचवायचं असेल तर आता आपल्या सर्वांना महाविकास आघाडीच्याच मागे उभं राहावं लागणार.
ऐतिहासिक.
ऐतिहासिक आहे. उद्या येऊ घातलेली निवडणूक देखील ऐतिहासिक आहे. खरे त्याचे आपण सर्व साक्षीदार आहात. खरं म्हणजे या ठिकाणी धगधगती पेटती मशाल आपल्या समोर दिसते आहे आणि उद्याच्या कालखंडात हीच पेटती मशाल प्रत्येकाच्या हातामध्ये घेऊन उभा महाराष्ट्र आणि देश आपल्याला खऱ्या अर्थानं निर्भर करायचा आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा.
तर या ठिकाणी अनेक वक्त्यांनी देश कोणत्या वळणावर आलेला आहे, राज्य कोणत्या वळणावर आहे हे मी सांगणार नाही, वेळ घेणार नाही. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर देश वाचवायचा असेल आणि राज्य वाचवायचं असेल तर आता आपल्या सर्वांना महाविकास आघाडीच्याच मागे उभं राहावं लागणार आहे. हा निर्धार या ठिकाणी आता करायचा आहे. खरं म्हणजे या ठिकाणी या देशामध्ये जे काही घडलेलं आहे, घडत आहे, रोज दिसत आहे, त्या घटनांचा क्रम मी वाचणार नाही. तुमच्या कानामध्ये तो देखील आवाज सारखा घुमतो आहे. आणि म्हणून 13 मेला होणारी ऐतिहासिक निवडणूक, ज्या मतावर या देशाचा पंतप्रधान होतो, मंत्री होतो, आमदार होतो, ते तुमचं मौल्यवान मत खऱ्या अर्थानं या महाविकास आघाडीच्या बाजूनं ईव्हीएम मशीन मध्ये बंद झालं पाहिजे, ही काळजी घेण्याची गरज आहे मित्रांनो. या ठिकाणी सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे या ठिकाणी सांगितलं पाहिजे, एवढी प्रचंड झालेली गर्दी एका बाजूला आणि काल मुख्यमंत्र्याची झालेली सभा, परवा झालेली मुख्यमंत्र्याची सभा आणि राज्याचं मंत्रिमंडळ या मतदारसंघामध्ये सारखं फिरत आहे, चौबाजूने फिरत आहे आणि सांगतोय काय, आमच्या उमेदवाराला निवडून आणा, आमच्या उमेदवाराला मत द्या, आम्ही सारं देतो. काय काय देतात ते त्यांना त्यांचं माहीत, पण सारं देऊन काही करून तुम्हाला ही आता झालेली गर्दी तुम्हाला सांगून जाईल की तुम्ही काहीच करू नका, तुमचा उमेदवार आता हद्दपार होणारच आहे, लक्षात ठेवा. अरे या उमेदवाराला 10 वर्ष खरं म्हणजे आदरणीय उद्धव साहेब यांच्यामुळे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे खऱ्या अर्थानं निवडून जायला मिळालं. मी संपूर्ण मतदारसंघ फिरतो आहे, फिरलो आहे.